त्याच्यासाठी कौतुक करतो. तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली आणि तुम्ही विराट रूपाने सभा घेतली, तुमचं मनापासून कौतुक करतो. इकडच्या कोपऱ्यात नजर सुद्धा पुरत नाही. मी हटत नाही, कुणी आडवा येऊ द्या. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकत नाही. तुम्ही हटू नका. तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी. नारायणगडला आठ जूनला मोठा कार्यक्रम होतोय. इथून आपला परिसर सगळा नारायणगडवर ते आठ जूनला आला पाहिजे. एकाने ही घरी राहायचं नाही. सहा करोड मराठा समाज आठ जूनला नारायणगडला येतोय. आपल्या बीड जिल्ह्यावर प्रचंड मोठी जबाबदारी आहे. याचबरोबर आणखीन एक काम सांगतोय, कोणाला पाय लावू नका आणि कोणी पाय लावला तर अजिबात सहन करायचा नाही. पूर्वी वेगळा होता, आपली जात एक नव्हती, कसलं उठायचं आणि आपल्या घोडे लावायचे. आपली जात एक नव्हती. आपला खूप छळ झाला, आपले लेकरं शिकताना सुद्धा त्यांना त्रास झालाय. जाणीव असू द्या, आपल्याला कुठं भांडण दंगली नाही करायच्या, पण छळ आणि अन्याय पुढच्या काळात सहन नाही करायचा. मराठा बी काय असतो ना, वाटा जामाना मग दाखवतो मला बी. आता अन्याय सहन नाही करायचा. आणि मी जिवंत आहे ना तर खंबीर तुमच्या मागे, काळजीच करू नका. यांनी खूप अन्याय सहन केलाय, आपल्यावरती खूप अन्याय केलाय, आपण सहन केलाय. यांचा एखाद्या गावात जास्त संख्या असेल, आसपासच्या गावात आपली आहे, याची एखाद्या जिल्ह्यात असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यात आपली आहे. खेटायचं तर खेट, पहिल्यांदा वेगळं होतं, आता जात एकत्र आली. मला एकदा अटक करायला आलती, फडणवीस साहेबांनी सांगितलं, आत्या ते नाव ठेवत नाहीत का बारीक लेकराचं, आत्या ठेवत असते बघा पाचव्या दिवशी. तशी आत्या पोलिसाच्या कानात हळूच बोलत त्याला अटक करा अटक करा. मला अटक करायला आले, नुसतं माहीत झालं, दोन लाख पोर आले व अंतरवाली दोन चार घंट्यातच. ते म्हणले आम्ही अटक करायला नव्हतं आलो, त्यांना बघायला आलतो. बघायला काय नवरदेव आहे का मी?
त्यांना बघायला आलतोच म्हणले काही नाही, सहज आलतो फक्त, हे काय चाललोच ना. याला म्हणतात मराठ्यांची एकी. मग आपल्या मग आपल्या फडणवीस सरांनी दुसरा डाव रचला मायावर, एस आय टी नेमली. मराठ्याला कळालं एस आय टी नेमली. मराठा म्हणले आम्ही तुमच्या पुढे जाणार आहे. ती गुंडळून ठेवली का कुंकड हिंडती, तिचं मिळत लागाना. मी लय दिवसाची वाट बघत तिची, आता येईन मग ये कशी दिसती काय, मला ती बघायची होती. याय ना इकडं काड्या करतो काड्या करतो, माझ्या नाद नको लागू, मी लय येडा आहे. हा ते तर दिसूनच द्याय ना मी कुठं बसलाय ती. येवल्यावाला कुठे गेला कडे खरं हिमालयात जाऊन बसला का बर्फात पडलाय तिकडं. कसा बोंबलत होता मराठ्यांना, ते चष्मा असा धरायचा, चष्मा असा करायचा, मराठ्यांना मी ओबीसीत येऊ नाही देणार, येऊ नाही देणार. आल्यावर म्हणतो अरे आले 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 आले, आता कस काय आले? तुम्हाला सांगू, कुणी पण येऊ दे, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय म्हणून जरा हटतच नाही, तुम्ही काळजीच करू नका, कोणी येऊ दे. यांनी टोळी निर्माण केले होते माझ्या विरोधात, टोळीचा मुकादम येवल्यावाला, मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी त्याचे सगळे कोयतेच पळून गेले, मुकादम एकटंच राहिलं. ते म्हणला मी बी चाललो घरी, मग पडक नाही आता गप, माया नादी लागू नका. तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, माझं आरक्षण आहे माझ्या गोरगरिबांच्या लेकरांचं, ती लढाई मी लढतो. मला राजकारणाचं देणं घेणं नाही, मला करायचं पण नाही, मी करणार पण नाही. माझी सगळ्या सोयऱ्यांची गोरगरिबांची अंमलबजावणी द्या आणि मराठा आणि कुणबी एकच या कायदा द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजालाही राजकारण नाही करायचं, पण आमच्या लेकरांना मोठं केल्याशिवाय मी हटत नाही म्हणजे नाही.